कवितेचं नाव आहे अर्धीच ठेवली कविता. कवी डॉक्टर Vasant Warhadpande. अर्धीच ठेविली कविता मी मनात धरुनी हेतू. अर्धीच ठेविली कविता मी मनात धरुनी हेतू, करशील पूर्ण गुंफुनिया रेशमी भावना तंतू. अर्धीच ठेविली प्रतिमा मी धरुनी हेतू मनात. अर्धीच ठेविली प्रतिमा मी धरुनी हेतू मनात, हृदयस्थ प्रीतिरंगानी ओतशील जीवन त्यात. अर्धाच गाईला राग, अर्धाच गाईला राग मी क्षणात धरले मौन. अर्धाच गाईला राग मी क्षणात धरले मौन, सुस्वरात तू उरलेला करशील अंतरा पूर्ण. अर्धीच बोललो भाषा, अर्धीच बोललो भाषा मी हेतू मनी इतकाच. अर्धीच बोललो भाषा मी हेतू मनी इतकाच, उरलेले हितगुज माझे अडखळत वदावे तूच. अर्धेच उघडले दार, अर्धेच उघडले दार मी मनात धरुनी हेतू. अर्धेच उघडले दार मी मनात धरुनी हेतू, उघडून स्वतः तू पुरते, उघडून स्वतः तू पुरते, यावेस न धरिता किंतु, यावेस न धरिता किंतु.